प्रत्येक वर्षी नवी सुरुवात करून करून आपण थकतो की त्या निमित्ताने आपल्याला बळ येतं बरं? कळतच नाही ना. नववर्ष, वाढदिवस, महिन्याची पहिली तारीख, आठवड्याचा पहिला वार म्हणजे नव्या संकल्पांचं निमित्तच जणू. पण मग हे संकल्प दोनच दिवसांपुरते का बरं मर्यादित राहत असतील? कारण आपण ना प्रोत्साहन फक्त याच दिवसांमध्ये शोधतो. ही नवीन वर्षाच्या निमित्ताने किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने, महिन्याच्या पहिल्या तारखेच्या निमित्ताने मनात जी आग पेटते ना, ती विझून न देण्यासाठी आपण काहीच करत नाही. एखादी गोष्ट किंवा एखादा संकल्प आपण ठरवतो तेव्हा त्याबरोबर येतात असंख्य विचार आणि स्वतःसोबत घडतो नकारात्मक संवाद. मी जर हे काम करायला सुरू केलं तर ते पूर्ण होईल का? मला त्यात यश मिळेल का? मला जमेल का? माझ्याकडे या गोष्टी नाहीच आहेत, माझ्याकडे वेळच नाहीये, मी करू शकेन का? जाऊ दे, त्यापेक्षा मी करतच नाही. मी अडखळले तर? मला जमलं नाही तर? लोक मला नावं ठेवायला लागली तर? आणि इथंच आपलं सर्व प्रोत्साहन निघून जातं. किंवा आपण छान जोमाने सुरुवात करतो, 2-3 दिवस छान जातात, आठवडा छान जातो आणि काहीतरी असं घडतं, कोणीतरी काहीतरी म्हणतं आणि सगळी आपल्या मनात जी आग पेटलेली असते, आपण पेटून उठलेलो असतो, ती सगळी विझून जाते, सगळं प्रोत्साहन संपून जातं. आणि म्हणून स्वतःशी योग्य संवाद गरजेचा. तुम्हाला बऱ्याचदा जाणवलं असेल की तुम्ही मनात जसे स्वतःशी बोलता तसेच तुम्ही वागता, कारण आपलं संपूर्ण बळ हे आपल्या स्वतःमध्ये आहे. आणि म्हणूनच मनातली भीती काढायची असेल, सतत काहीतरी करून दाखवण्याची आग मनामध्ये कायम पेटत ठेवायची असेल तर स्वतःसोबत योग्य संवाद साधणं गरजेचं आहे. आपल्या कार्याला म्हणजेच आपल्या कर्मांना, आपल्या कल्पनांना अजिबात गृहीत धरू नका प्लीज. आपण भरपूर गोष्टी ठरवतो, त्या गोष्टी करायला सुरुवातही करतो आणि मग काय होतं, डिस्टर्ब करणारे बरेचसे लोक, बऱ्याचशा परिस्थिती, अनेक अडथळे स्वागतासाठी आपल्या समोर उभेच असतात. मग त्यावर आपण काय करतो, आपलं सगळं प्रोत्साहन सोडून, आपण सगळे ठरवलेले संकल्प सोडून त्या अडथळ्यांच्या, त्या त्रासदायक घटनांच्या, त्या अडथळा निर्माण करणाऱ्या लोकांच्या स्वतःला स्वाधीन करतो. नकारात्मक होण्यासाठी स्वतःला अलाव करतो. जणू काही आपण समोरच्या प्रत्येकाला सांगतच आहोत, प्रत्येक परिस्थितीला सांगतच आहोत, ये मी उभी आहे, मी तू यायची आणि तू मला कोलमडून टाकायची वाटच बघत आहे, तू मला त्रास दे, मी त्रास करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण स्वतःला प्रचंड त्रास करून घेतो. आपल्या हातून एकही संकल्प पूर्ण होत नाही.
मुळात अशा अनेक परिस्थिती येतच राहणार आहेत आणि अशा वेळेला आपण स्वतः शांत राहण्यासाठी काही ठराविक गोष्टी करणं गरजेचं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्यामुळे आपल्या मनातलं प्रोत्साहन हे जागं राहील. तुम्ही कधी शांत बसून गाणी ऐकली आहेत का? कितीही वाईट परिस्थिती असू देत, कितीही खराब तुमचा दिवस जाऊ देत, खूप त्रास तुम्हाला दिवसभर झालेला आहे, पण संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही छान शांत गाणी ऐकता, ती गाणी गुणगुणता, त्यावेळेला जणू काही त्या गाण्यातलं प्रत्येक वाक्य हे तुमच्यासाठीच आहे असं तुम्हाला वाटेल. ते गाणं तुमच्याशी बोलेल, तुम्हाला प्रोत्साहन देईल, तुमच्यामध्ये ऊर्जा भरेल. अनेक मोटिवेशनल गाण्यांची जी वाक्य आहेत ती म्हणजे अफर्मेशन्सच आहेत आणि तीच वाक्य आपल्या जीवनामध्ये अफर्मेशन्स म्हणून काम करत आहेत. फक्त आपण त्याचा अनुभव घेतलेला नाहीये, आपण गाण्यांना स्वाधीन गेलेलो नाहीये, आपण शांततेला स्वाधीन गेलेलो नाहीये, तर आपण अडचणींना स्वाधीन गेलेलो आहोत. कितीही वाईट, कितीही बेकार आपला दिवस गेला असला तरी आपल्यातलं प्रोत्साहन जागा ठेवायचं असेल तर एक कोपरा करा घरामध्ये आणि तिथे बसून स्वतःला छान विचारांच्या, छान गाण्यांच्या, छान छान पुस्तकांच्या स्वाधीन करा. याने तुमच्या मनातले विचार बदलायला मदत होईल. आपण स्वतःसोबत काय चर्चा करतो ना, ते खूप महत्वाचं आहे. तिथं स्वतःबद्दल प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. आपल्या विचारांबद्दल प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. सततच जर आपण नकारात्मक घाणेरडी चर्चा स्वतःबद्दल करणार आहोत तर मग आपल्या हातून एकही गोष्ट पूर्णत्वाला जाणार नाहीये. मानपान, उगाचीच नको असलेली गणितं, हे असंच असायला हवं, ते तसंच असायला हवं, या सगळ्या चक्रात आपण कधी आणि कसे अडकतो हे आपल्याही लक्षात येत नाही. हे सगळे मनाचे खेळ, या सगळ्या मनातल्या विचारांमुळे आपण स्वतःलाही त्रास देतो आणि आपल्यामुळे इतरांना देखील त्रास होतो. जे आपण आपल्या मनात बोलतोय, जे आपण स्वतःशी बोलतोय, तेच आपण इतरांच्या समोर मांडत असतो आणि म्हणून आपल्याकडे देखील तशाच परिस्थिती आणि तसेच लोक अट्रॅक्ट होत असतात आणि मग सगळं बिघडत जातं. एक नकोसा अननेसेसरी विचार जो आहे तो आपल्यालाही त्रास देतो आणि इतरांसाठीही त्रासदायक ठरतो. म्हणून कटाक्षानं विचार बदलण्याचा प्रयत्न करा. विचार थांबवू शकणार नाहीये. ओव्हर थिंकिंगसाठी काय करायचं ताई? खूप जण मला विचारतात.
पण मी तुम्हाला याआधी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की ओव्हर थिंकिंग थांबणार नाहीये. फक्त तुम्ही कोणत्या गोष्टीवरती ओव्हर थिंकिंग करताय ते महत्वाचं. जर तुम्ही नकारात्मक चुकीच्या गोष्टीवरती ओव्हर थिंक करत असाल तर ते तुमच्यासाठी त्रासदायक आहे. पण हेच जर तुम्ही एखाद्या छान चांगल्या गोष्टीवरती ओव्हरथिंक करायला सुरुवात केली तर त्यातून तुमची प्रगती घडणार आहे. आणि म्हणून संकल्पांना जर पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःसोबत घडत असणारा संवाद बदलायला हवा. संकल्प पूर्ण करण्यासाठी आणखीन एक गोष्ट लागते, ती म्हणजे सिस्टीम. आपल्या हाती घेतलेला संकल्प जर पूर्णत्वाला घेऊन जायचा असेल तर योग्य कार्यपद्धती असायलाच पाहिजे. मनातले, विचारांमधले जे प्लॅन्स आहेत, तुमच्या ज्या कल्पना आहेत, त्या जोपर्यंत तुम्ही कागदावरती, वहीवरती उतरवत नाही तोपर्यंत त्याला योग्य वळण येणारच नाहीये. आपण काय करतो, मला हे करायचंय, ते करायचंय, ते मी असं करेन आणि हे मी तसं करेन, असा सगळा विचार मनात करतो, खूप पुढे जातो, खूप मोठमोठी स्वप्न बघतो, विचारांनी तिथपर्यंत जाऊन पण येतो आणि आपण दमतो, कारण फक्त आपण इथं विचार करतोय. ठीक आहे, इथे विचार आलाय, खूप छान, आपल्या मनामध्ये तो विचार आला, आता आपल्याला त्याला कार्यामध्ये रूपांतर करायचंय, त्या विचाराचं कर्मामध्ये रूपांतर करायचंय. मग अशा वेळेला वही पेन घेऊन बसा, एक सिस्टीम आखा आणि स्वतःला त्या साच्यामध्ये छान बसवा आणि त्या पद्धतीने काम करायला सुरुवात केलं तर नक्कीच आपलं काम हे पूर्णत्वाला जाईल. आपल्या समोर आठवड्याचं पक्क नियोजन हवं आणि महिन्याचं कच्चं नियोजन हे असायलाच पाहिजे. आपला वेळ आपण कोणत्या गोष्टीमध्ये आणि कसा बसवतो यावरून ठरतं की आपले संकल्प पूर्ण होणार की नाही. स्वतःला एका छान सिस्टीममध्ये बसवणं कठीण आहे, परंतु ते करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीये. अगदी लहान लहान सिस्टीम बसवण्यापासून सुरुवात करा. उठल्यावर काय करायचं आहे हा विचार करण्यामध्येच बराच वेळ जातो. व्यायाम, स्वयंपाक करण्याआधी त्याचं प्रॉपर प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. जर आपल्या समोर आपण जे काम करणार आहोत त्याचं प्लॅनिंग असेल, त्याचं नियोजन आपण करून ठेवलं असेल तर 50% आपलं काम पूर्ण तिथंच होतं, आपला वेळ तिथंच वाचतो. आता मी शूट करायला बसण्याआधी माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे, माझा छान अभ्यास झालेला आहे, म्हणून मी हे शूट छान करू शकते, हा व्हिडिओ मी छान करू शकते. पण जर मी छान आवरून तयार होऊन माझ्या शूटिंगच्या ठिकाणी बसले आणि माझ्याकडे कॉन्टेंटच तयार नाहीये, माझ्याकडे काहीच नाहीये की मी काय बोलणार आहे, तर माझा किती वेळ वाया जाईल. माझ्या मनामध्ये उगाचच नकारात्मक विचार येतील की आज काय बोलू मी, मला जमेल का, तयारी न करता मी बोलले तर ते लोकांना आवडेल का, असं होतं. आणि बऱ्याचदा असं झालेलं आहे. उगाचच भीती वाटते, आपण काय बोलतोय त्यावरती आपला विश्वासच नसतो, कारण आपल्याकडे मटेरियलच तयार नाहीये, अभ्यासच झालेला नाहीये, नियोजनच झालेलं नाहीये. मग इतकं सगळं छान आवरून सगळं सेटअप करून उपयोग काय ना.
त्यासाठी 50% काम माझं कधी पूर्ण होतं? ज्या वेळेला माझ्याकडे माझ्या कामाचं नियोजन तयार असतं. अगदी तसंच स्वयंपाकघरात आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे हे जेव्हा आपल्याला माहिती असतं त्यावेळेला आपला वेळ तिथे खूप वाचतो, आपली ऊर्जा तिथे खूप वाचते. नाहीतर उगाचच आपला मेंदू थकतो आणि त्या थकलेल्या मेंदूसोबत आपण उत्साहाने एकही काम करू शकत नाही. तुम्हाला रोज काय करायचं आहे, सध्या प्रायोरिटी कोणत्या गोष्टीला द्यायची आहे, कोणत्या कामाला किती वेळ द्यायचा आहे, स्वतःमध्ये कोणते बदल घडवायचे आहेत ज्यामुळे आपण सिस्टीममध्ये व्यवस्थित बसू शकू. 4 प्रश्नांची उत्तरं सतत शोधत राहा. स्वतःमध्ये घडणारे जे बदल आहेत ते बऱ्याचदा वेगवेगळे असणार आहेत. एक बदल आपण स्वतःमध्ये केला, 15 दिवसांनी, 8 दिवसांनी ज्यावेळेला आपण ग्रो करत असतो, ज्यावेळेला आपण नवीन नवीन गोष्टी शिकत असतो, त्यावेळेला सतत 15-15 दिवसांनी, 8-8 दिवसांनी स्वतःमध्ये बदल करावे लागतात. एकाच वेळेला आपण अनेक गोष्टी करत असतो, मग त्यापैकी किती वेळ कशासाठी द्यायचा आहे? तर माझं सांगायचं झालं तर आधी माझा फार गोंधळ व्हायचा. कार्यशाळा घेण्यासाठी किती वेळ द्यावा, शूटिंगसाठी किती वेळ द्यावा, एडिटिंग कधी करावं आणि माझं वैयक्तिक लिखाण मी कधी करू, माझं वाचन मी कधी करू, घरातल्या जबाबदाऱ्या कधी सांभाळू, हे सगळ्याचा गोंधळ कमी करायचा असेल तर मी एक छान सिस्टीम बनवली. हा वेळ संध्याकाळचा वेळ छान वाचनासाठी, सकाळचा वेळ फक्त स्वतःच्या मेडिटेशनसाठी, ध्यानासाठी, शूटिंगचा वेळ जो आहे तो एवढा एवढाच असेल, रोज एवढं एवढंच शूट होईल. हे सगळं सिस्टीम केल्यानंतर, हे सगळं छान नियोजन केल्यानंतर देखील अडथळे येतात, पण नियोजन असल्यामुळे त्या अडथळ्यांना सामोरं जाण्यासाठी बळ येतं. नाहीतर काहीच नियोजन नाही आणि त्यात अडथळे पण येतात, मग इथं एकही गोष्ट पूर्ण होत नाही. म्हणून आपण स्वतःची दिनचर्या व्यवस्थित आखणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण वहीमध्ये एखाद्या छान फळ्यावरती किंवा चार्ट पेपरवरती आपल्या मनातल्या कल्पना, आपले विचार, आपले प्लॅन्स आणि आपण काय ॲक्शन, कशी ॲक्शन घ्यायची आहे हे सविस्तर लिहून काढतो, त्यावेळेला आपलं काम अत्यंत योग्य पद्धतीने व्हायला सुरुवात होते. ते सतत आपल्या डोळ्यासमोर राहतं, आपलं व्हिजन क्लिअर होतं आणि आपण काम अत्यंत सिरियसली करायला सुरुवात करतो. आपला संकल्प जो आहे तो पूर्णत्वाकडे जाण्यास सुरुवात होते ज्या वेळेला आपण स्वतःशी योग्य संवाद साधतो आणि आपण व्यवस्थित आपल्या दिनचर्येची, आपल्या कामाची एक सिस्टीम ठरवतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद, खूप कृतज्ञता. पण फक्त व्हिडिओ बघून सोडून देऊ नका, तर आजच तुमची एक सिस्टीम बनवा, तुमची एक दिनचर्या बनवा. तुम्हाला कोणती कामं करायची आहेत आणि तुमचे संकल्प पूर्ण होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे याबद्दल चांगला स्वतःशी योग्य संवाद साधायला सुरुवात करा. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.